जय विश्वकर्मा. विश्वकर्मीय सुतार समाजाचा महामेळावा आज चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी अत्यंत आनंदी क्षणात आ- आळंदी येथे साजरा होत आहे आणि झाला. आणि आपल्या समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या जवळजवळ मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला ब- म्हणजे मान्य केल्यासारखं असं समजा हरकत नाही, कारण त्यामागे आपले समाजभूषण डॉक्टर संजय रायमुलकर सर हे आपल्याला प्रत्येक वेळी स- मार्गदर्शन करतात आणि समाजासाठी त्यांची कायमची भूमिका ही असे की समाजाचं क- प्रगती व्हावी, समाजाचं भलं व्हावं, प्रत्येक व्यक्तीचा आर्थिक दर्जा कसा वाढेल यासाठी त्यांचेही प्रयत्न असतात. आणि त्यासाठी सम समाजातील समन्वय समिती पूर्ण महाराष्ट्रभर हे काम करत असते आणि प समाजाची समन्वय समितीचं काम हे पारदर्शक आणि स्वच्छ काम काम कार्य असतं. आणि या समन्वय समिती ही लोकांना अजून समजली नाही. समन्वय समितीच्या माध्यमातून फार समाजाचं मोठं कार्य होणार आहे, तर त्यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि समाज सहकार्य करेल अशी मी अपेक्षा करतो. आणि समाजामध्ये समन्वय समिती जे काम करेल पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण काम समन्वय समितीच्या माध्यमातून होईल. आणि कुठलाही व्यवहार त्या ठिकाणी कुठल्याही सभा प्रत्येकाला पदं काही दिले गेले नाहीत, सगळे एक कमिटी कमिटीमार्फत सगळे कामं होतात आणि त्या ठिकाणी कुठलाही आर्थिक व्यवहार होत नाही आणि भविष्यात होणार पण नाही. आणि समाजाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होईल असं कार्य समन्वय समितीमार्फत होणार नाही याची शाश्वती मी माझ्या वतीने सर्व समाजाला देतो. आणि सर्व समाजाने यासाठी समन्वय समिती हा पाठ महत्त्वाचा आहे हे एक डोक्यात ठेवायचं आणि त्या कामाने त्या अनुषंगाने काम करायचं. आता मी जवळ तीस पस्तीस वर्षापासून समाज कार्य करतो आहे. तीस पस्तीस वर्षा पूर्ण महाराष्ट्राचा मी अभ्यास केलेला आहे. पण मला महाराष्ट्रामध्ये तीन व्यक्ती समाजात आपल्याला मिळाल्या, मला म्हणजे त्यांना हिरेच म्हणेल मी असं मा मान्य करतो. कारण जी व्यक्ती वयाने जरी लहान असली, मी खूप मोठा आहे, एकोणसत्तर वर्ष वय माझा आहे, पण माझ्यापेक्षा जे वयाने लहान आहेत पण समाजाला त्या लोकांकडनं जर समाजाचं भलं होत असेल तर त्यांचा उपभोग का करू नये या मताचा मी आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला तीन हिरे मिळाले आहेत, विद्यानंद मानकर, हनुमंत पांचाळ आणि भारत आपलं स श्रावण जाधवसुद्धा होते, पण ते आपल्यापासून लांब गेलेत. तर त्यांनी कृपया मी त्यांना विनंती करेल की तुम्ही समन्वय समितीत स स्वतः सहभाग घ्यावा आणि सामाजिक कार्य कसं मोठं होईल यासाठी सर्व समाज बांधवांनी प्रयत्न करावे आणि समन्वय समितीला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
आणि आलेल्या सगळ्या समाज बांधवांना माझी नम्र विनंती, तुम्ही पुढच्या मेळ अजून पुन्हा एक मेळावा होईल, असा मेळावा दरवर्षी होईल, तर त्या मेळाव्यात आता कमी संख्येने आलेत तर पुढच्या वेळेस वीस पंचवीस हजार लोकांनी यावं. कारण आपला समाज जो आहे ना, उपद्रव मूल्य कमी आपल्या समाजामध्ये, आणि ते उपद्रव मूल्य कमी असल्या कारणाने राजकीय लोक आपला आपला उपयोग उप फायदा करून घे देत नाही आपल्याला. तर त्याच्याकरता उपद्रव मूल्य निर्माण न होत न करता जर आपल्या मान्य माग मागण्या मान्य होत असतील आणि हा मान्य माननीय संजय राईमकर सर यांच्यामार्फत जर होतील आपल्या, तर मी त्यांना समाजामार्फत त्यांना मी धन्यवाद मानतो आणि त्यांचं असं सहकार्य आपल्याला भविष्यात राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय विश्वकर्मा. आणि आले झालं झालं आले आणि आलेले सर्व समाज बांधव बंदी बंधू भगिनींना माझ्याकडनं सभागृहात सगळं स्वखर्चाने आले, खूप त्रासाने आले, लांबून आले, आल्याबद्दल त्यांनी जो सहभाग दाखवला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि भविष्यात असं समाज सहकार्य करेल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व Vita powder.
Cholesterol free, preservative नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.